नमस्कार, आमच्या शाळेचे नाव आहे New English School Aitwade Budruk, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आमच्या शाळेने Robostorms Technology Private Limited Kolhapur अंतर्गत गणेशोत्सव स्पर्धेसाठी 2025-26 साठी आम्ही सहभाग घेत आहोत. आमच्या शाळेतील इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी रोबो तयार केलेले आहेत. त्यातील जे रोबो आहेत ते आहेत आरती ओवाळणारा रोबो आणि ढोल वाजवणारा रोबो, तसेच गणपतीचा मंडपही तयार केलेला आहे. अटल लॅब अंतर्गत आम्ही या स्पर्धेमध्ये रोबो तयार केलेले आहेत. अटल लॅबमुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनसाठी संधी मिळत आहे. तर या संधीचा आम्ही उपयोग करून घेण्याचं ठरवलेलं आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही पहा.
माझे नाव आर्या अरविंद वनकर, इयत्ता सातवी.
माझे नाव प्रगती सागर नांगरे, इयत्ता सातवी.
माझे नाव विराज मिलिंद पाटील, इयत्ता सातवी.
माझे नाव सोहम तुकाराम गायकवाड, इयत्ता सातवी.
माझे नाव ओम राजाराम माळी, इयत्ता आठवी.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी आम्ही गणपतीचा मंडप तयार केलेला आहे. त्यासाठी आम्ही अटल लॅबमधील rectangular plate, sliders, L channel, short L channels, big L channels, U beam, U channels, तीन कलर सेन्सर, स्क्वेअर प्लेट व केबल्स अशा साहित्याचा उपयोग केला आहे. तसेच आमच्या शाळेतील 3D प्रिंटरद्वारे आम्ही गणपतीची मूर्ती, गणपतीला बसण्यासाठी आसन व त्याच्या शोपीससाठी काही वस्तू तयार केलेल्या आहेत. तसेच तिथे पणती ठेवण्यासाठी कप या साऱ्या वस्तू 3D प्रिंटरद्वारे तयार केलेल्या आहेत. प्रिंटरमध्ये रॅक गिअर लावलेले आहेत. तसेच 3D प्रिंटरद्वारे आम्ही आमच्या शाळेचे नाव तयार केलेले आहे. आम्ही लॅबमधील 3D प्रिंटरमधील फिलामेंट वापरून गणपतीची मूर्ती व गणपतीला बसण्यासाठी आसन व शोपीससाठी कप व पणती ठेवण्यासाठी कप अशा काही 3D प्रिंटरद्वारे तयार केलेल्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत.
आम्ही गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी ढोल वाजवणारा रोबोट तयार केलेला आहे. त्यासाठी आम्ही अटल लॅबमधील rectangular plate, U beam, L beam या साहित्याचा वापर केलेला आहे. तसेच short L channel, short U beam, nut bolt, axle lock, feeler या साहित्याचा वापर केलेला आहे. दोन गेअर वापरून शाफ्टद्वारे दोन गेअर मोटरला जॉईंट केलेले आहेत. तसेच मोटरमधून केबल्स ब्रेनला अटॅच केलेले आहे.
रोबोटिक स्पर्धेसाठी आम्ही आरती ओवाळणारा रोबोट तयार केला आहे. आरती ओवाळण्यासाठी 3D प्रिंटरमध्ये आम्ही दोन पणती लावलेले आहेत आणि कान म्हणून डी प्लेटचाही वापर केलेला आहे आणि बिग बिग गिअरही लावलेले आहेत आणि स्मॉल गिअरही लावलेले आहेत आणि दोन रेक्टँग्युलर प्लेट बिग लावलेले आहेत आणि स्टॉपर न हलण्यासाठी लावलेला आहे आणि व्हीलचाही वापर केलेला आहे. ब्रेन अँड मोटरही लावलेले आहे. त्याला केबल जॉईन करून बॅटरीचाही वापर केलेला आहे. व्हील पडू नये म्हणून आम्ही स्टॉपरचाही वापर केलेला आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतल्यानंतर आम्हाला नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळाली. तसेच पुढील येणाऱ्या स्पर्धेत आम्ही भाग घेऊ. स्पर्धेत भाग घेतल्यामुळे आम्हाला वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची आयडिया मिळाली. हे आमचे रोबोट बघून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल. याचाच आम्हाला फायदा नक्कीच भविष्यात होईल. धन्यवाद.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी आम्ही रोबोट तयार केलेला आहे. स्पर्धेत जिंकण्यासाठी आमचा व्हिडिओ पहा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.